नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. पॉलिटीच्या लेक्चर सिरीजमधले अत्यंत एक महत्त्वाचे लेक्चर सिरीज आपण पाहतोय, भारतीय संविधान निर्मिती महत्त्वाचे टप्पे. तुम्हाला आता असं सगळं माहीत आहे की संविधान कसं तयार झालं, किती समित्या होत्या, त्याच्यामध्ये किती महिला होत्या, कोणकोणत्या समितीच्या माध्यमातून कसं कसं काम चाललं, परंतु ॲक्च्युअल कोणत्या डेटला कोणती प्रोसेस झाली याच्याबद्दल माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ आहे हा, म्हणजेच भारतीय संविधान निर्मितीचे महत्त्वाचे टप्पे. डेटनुसार जाणार आहे आपण, डेटनुसार प्रश्न आलेले आहेत. म्हणजे मसुदा समितीची स्थापना कधी झाली, संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली, अध्यक्ष कधी निवडले, उपाध्यक्ष कधी निवडले, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, राष्ट्रगान कधी स्वीकारलं, संविधान समितीच्या सदस्यांनी फायनल सह्या कधी केल्या आणि संविधानाची अंमलबजावणी कधी झाली. तर या डेट्सवरती प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याच डेट्सबद्दल माहिती देणारा किंवा दिवसांबद्दल माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ आहे. न विसरता लक्ष देऊन ऐका. याची P D F already V J C स्टडीच्या Telegram चॅनलवरती अवेलेबल झालेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक एक डेट मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिल्यांदा आहे अठराशे पंच्याण्णव. अठराशे पंच्याण्णवमध्ये भारताची राज्यघटना विधेयक सादर करण्यात आलं. त्याच्यानंतरची डेट आहे पंचवीस मे एकोणीसशे नऊ. भारत सरकार कायदा, ब्रिटिशांनी मुस्लिम वर्गासाठी स्वतंत्र मतदारसंघाची कल्पना मांडलेली आहे. ओके, त्याच्यानंतर तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणीस प्रांतिक कायदेमंडळात भारतीय लोकप्रतिनिधींनी संधी देणारं सरकार स्थापन करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे एकोण एकोणीसशे एकोणीस मांडला. या कायद्याद्वारे मुस्लिमांसह शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन नागरिकांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता मी तर तुम्हाला दोन कायदे सांगितलेले आहेत, एक आहे एकोणीसशे नऊचा आणि एकोणीसशे एकोणीसचा. या कायद्याची दुसरी नावं आहेत दोन, आणि ज्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. आता ही कोणती नावं आहेत तुम्ही मला न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं. एकोणीसशे नऊच्या कायद्याचं दुसरं नाव काय आणि एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचं दुसरं नाव काय, बघू तुमचा अभ्यास किती झाला आहे. पुढे जाऊया. याच्यानंतर येतं ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस. याच्यामध्ये पंडित मोतीलाल नेहरू यांच्याकडून नेहरू रिपोर्ट, पंडित जवाहरलाल नेहरू नाही, पंडित मोतीलाल नेहरू यांच्याकडून नेहरू रिपोर्ट सादर करण्यात आला काँग्रेसच्या अधिवेशनात. भारतीयांनी भारतीयांसाठी संविधान निर्मितीचा हा पहिला प्रयत्न होता, लक्षात ठेवा. ह्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. भारतातील सर्व प्रमुख कर्त्या नेत्यांनी सर्व घटकांना मान्य असेल अशी राज्यघटना बनवून दाखवावी असं आवाहन भारतीयांना लॉर्ड बर्कनहेड यांनी केलं होतं. त्यास उत्तर म्हणून भारतीय संविधानाचे तत्त्व निश्चित करण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मोतीलाल नेहरू समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं सुचवलेल्या बऱ्याच तरतुदीनंतर मूळ संविधानात समाविष्ट करण्यात आल्या. प्रांतांचं पुनर्वितरण हे भाषिक आधारावर करा असंही या समितीने सुचवलं होतं. अहवालात भारतीय जनतेला मूलभूत मानवी हक्क देण्यावर भर देण्यात आला होता. या समितीने सुचवलेल्या एकोणीस मूलभूत हक्का हक्कापैकी दहा मूलभूत हक्कानंतर मूळ संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. म्हणजे जे फंडामेंटल राईट्स जे आता आता आपण पाहतो भाग तीनमध्ये कलम बारा ते पस्तीस, तर त्याचा बेस जो आहे तर त्याचा बेस नेहरू अहवाल आहे की जो एकोणीसशे अठ्ठावीसला पंडित मोतीलाल नेहरू यांनी सादर केलेला होता. आलं लक्षात? तर एकोणीस मूलभूत हक्क त्यांनी सांगितले होते, तर त्याच्यातले दहा मूलभूत हक्क जे आहेत तर ते भारताच्या मूळ राज्यघटनेत म्हणजे आत्ता जी राज्यघटना आहे तर त्याच्यात आपण स्वीकारलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा घटक आहे सात जून एकोणीसशे तीस सायमन कमिशनने आपला अहवाल सादर केला होता. सर्व प्रांतामध्ये लोकप्रतिनिधींचा समावेश असलेली कायदेमंडळ असावीत असं सुचवण्यात आलं. तरी मुख्य शिफारसी प्रांतिक गव्हर्नरकडे सोप सर्वाधिकार सोपवण्याचे होते, त्यामुळे या शिफारशींना सायमन कमिशनच्या शिफारशींना विरोध झाला होता आणि सायमन गो बॅकच्या घोषणासुद्धा त्या काळात देण्यात आलेल्या होत्या. याच्यानंतर येतं सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस गोलमेज परिषदा सुरू झाल्या होत्या एकोणीसशे तीसपासून. गोलमेज परिषदेत मताऐक्य न झाल्यामुळे ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी जातीय मतदारसंघाच्या निर्मितीला मान्यता दिली. त्यालाच आपण कम्युनल अवॉर्ड म्हणतो की जो ब्रिटनचे पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी सादर केला होता. याच्यामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख नाहीतर हिंदू समाजातील दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ वाढवला गेलेला होता. याच्यानंतर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करारावरती स्वाक्षऱ्या झाल्या. याच्यावरती असा प्रश्न विचारला आहे की खालीलपैकी कोणत्या दोन नेत्यांनी पुणे कराराचं स्मरण म्हणून पेनची देवाणघेवाण केली. याच्यावरती आपण जी आपली पॉलिटीची लेक्चर सिरीज आहे तर त्याच्यामध्ये डिस्कस केलेलं आहे. जर का तुम्ही ती लेक्चर सिरीज बघितली नसेल तर न विसरता ती लेक्चर सिरीज पहा आणि तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. ओके, याच्यानंतर एकोणीसशे चौतीसमध्ये एम एन रॉय यांनी भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी संविधान सभेची मागणी प्रभावीपणे मांडली. म्हणजे पहिल्यांदा संविधान सभेच्या मागणीची तरतूद कोणी केली तर ते इथं दिसतं एम एन रॉय यांनी एकोणीसशे चौतीसमध्ये. त्याच्यानंतर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस प्रांतांना स्वायत्तता देणारा आणि भारतात अंतर्गत स्वशासनाचा पाया घालणारा भारत सरकार कायदा the government of India act एकोणीसशे पस्तीस मंजूर झालेला आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला. त्याच्यानंतर फेब्रुवारी एकोणीसशे सदोतीसमध्ये या कायद्यानुसार पहिल्यांदा प्रांतिक निवडणुका घेण्यात आल्या. यात मुंबई, मद्रास, मध्य, संयुक्त उत्तर पश्चिम सरहद्द, बिहार आणि ओरिसा येथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे आत्ताचं काँग्रेस सत्तेत आलेलं आहे एकोणीसशे सदोतीसच्या प्रांतिक निवडणुकात. याच्यानंतर येतं आठ ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस सॉरी आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीस. आता इथं भारताचा व्हाईसरॉय होता लॉर्ड लिनलिथगो, यांना संविधान तयार करण्यासाठी जो प्रस्ताव मांडला त्यास ऑगस्ट प्रस्ताव असं म्हटलं जातं. त्याला आपण इंग्लिशमध्ये ऑगस्ट ऑफर असं सुद्धा आपण म्हणतो. या प्रस्तावात नवीन राज्यघटना तयार करणं हे प्रामुख्यानं सर्वस्वी नव्हे, प्रामुख्यानं भारतीयांची जबाबदारी असं मान्य करण्यात आलं होतं. द्वितीय जे हे चाललं होतं, वर्ल्ड वॉर चाललं होतं, ते संपल्यानंतर भारतीय स्वतःची राज्यघटना तयार करू शकतील आणि त्यासाठी भारतातील राष्ट्रीय जीवनातील प्रमुख घटकांचं एक प्रतिनिधिक मंडळ असेल असं त्यात नमूद केलं होतं. मुस्लिम लीगला ना नकाराधिकार म्हणजेच वेटो देण्यात आल्यामुळं काँग्रेसने हा प्रस्ताव नाकारला होता. म्हणजे ऑगस्ट ऑफर जी आहे की जी लॉर्ड लिथगोनं मांडली होती ती काँग्रेसनं नाकारली होती. परंतु स्वतंत्र पाकिस्तान निर्माण करण्याचं आश्वासन असल्यामुळे मुस्लिम लीगने मात्र हा प्रवास सॉरी हा प्रस्ताव स्वीकारला होता. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. लॉर्ड लिनलिथगोनी मांडलेली ऑगस्ट ऑफर काँग्रेसनं नाकारली होती, परंतु मुस्लिम लीगनं मात्र स्वीकारलेली होती. आठ ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीसला मुंबईत पार पडलेल्या काँग्रेस समितीच्या बैठकीत भारत छोडो ठराव म्हणजे छोडो भारत ठराव मंजूर करण्याची घोषणा करण्यात आली. गवालिया टँक मैदानातील ऐतिहासिक जाहीर सभेत करण्यात आली आणि नऊ ऑगस्टपासून चले जाव चळवळ देशव्यापी सुरुवात झालेली तुम्हाला दिसून येते. याच्यानंतर एकवीस मार्च एकोणीसशे बेचाळीस क्रिप्स मिशन आलं. सर स्टाफर्ड क्रिप्स ब्रिटिश संसदेचे सदस्य आणि जवाहरलाल नेहरूचे मित्र होते आणि जवाहरलाल नेहरू यांच्यावरती टीकासुद्धा केलेली आहे. सैतानाचा शत्रू असं या क्रिप्सला जवाहरलाल नेहरूंनी म्हटलेलं आहे. ब्रिटिश सरकारच्या प्रस्तावांचा मसुदा घेऊन भारतात आले. क्रिप्स प्रस्तावाने प्रथमच संविधान सभेच्या स्थापनेची प्रक्रिया स्पष्टपणे नमूद करण्यात आली. दुसऱ्या महायुद्धानंतर भारताची स्वतंत्र राज्यघटना स्वीकारली जाईल. भारतीय जनतेद्वारे निवडलेल्या संविधान सभेद्वारेच भारतीय राज्यघटना तयार केली जाईल. संविधानाने भारताला सार्वभौमत्वाचा म्हणजे डॉमिनियन स्टेटस दर्जा दिला जाईल. सर्व प्रांत आणि राज्य यांचा समावेश असलेला भारतीय संघ असेल. मुस्लिम लीगने हा प्रस्ताव नाकारला कारण त्यांना स्वतंत्र पाकिस्तान देश आणि स्वतंत्र संविधान सभा हवी होती. त्याच्यानंतर एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस भारताचे गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी यांनी मुस्लिम लीग आणि काँग्रेसमध्ये मताऐक्य निर्माण करण्यासाठी जिना आणि मुस्लिम लीग या दोघांसाठी दोघांशी स्वतंत्र भारताच्या प्रस्तावावर चर्चा करण्यास अनुकूलता दर्शवलेली आहे आणि आत्ता मात्र स्वतंत्र जे आहे ते तर ते नजरेच्या टप्प्यात यायला लागलेलं आहे. चौदा जून एकोणीसशे पंचेचाळीस ब्रिटनमधील भारतविषयक मंत्री लिओ अमेरी यांनी हाऊस ऑफ कॉमन्समध्ये स्पष्ट केलं की क्रिप्स यांचा एकोणीसशे बेचाळीस सालातील प्रस्ताव आम्हाला स्वीकारार्ह असला तरी काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये स्वतंत्र भारताचे सरकार स्थापन होण्याबाबत अद्याप मताऐक्य नाही मताऐक्य नाही ते व्हावे अशी अपेक्षा आहे. याच्यानंतर चौदा जून एकोणीसशे पंचेचाळीस त्याच दिवशी दिल्लीत भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेवेल आणि केंद्रीय आणि प्रांतिक विधिमंडळात मुस्लिम, दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्यात येईल. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात हिंदू मुस्लिम या धर्मियांची सदस्य संख्या समान राहील अशा प्रमुख तरतुदी घोषित करण्यात आलेल्या आहेत. एकोणीसशे पंचेचाळीस एवढं काय महत्त्वाचं नाही आहे. त्याच्यानंतर जाऊया पुढं. कॅबिनेट मिशन वगैरे हे सगळं वाचून घ्यायची पी डी एफ तुम्हाला दिलेली आहे. याच्यानंतर पुढं जाऊया.
दहा जुलै एकोणीसशे सेहेचाळीस हे बैठक वगैरे झालेल्या आहेत. याच्यानंतर पुढं नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. संविधान सभेची पहिली बैठक संपन्न झाली. मुस्लिम लीगने बैठकीवर बहिष्कार टाकला आणि स्वतंत्र पाकिस्तान राष्ट्राचा आग्रह धरला. त्यामुळे या बैठकीला केवळ दोनशे अकरा सदस्य उपस्थित राहिले. सर्वात वरिष्ठ सदस्य डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची फ्रेंच पद्धतीनुसार संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्याचप्रमाणे संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी एच सी मुखर्जी आणि व्ही टी कृष्णमाचारी या दोघांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे संविधान सभेचे दोन उपाध्यक्ष झाल्याचं आपल्याला दिसून येते. अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला राजेंद्र प्रसाद यांचे संविधान सभेचे अध्यक्ष, एच सी मुखर्जी यांचे उपाध्यक्ष, बी एन राव यांचे सल्लागार आणि अयंगार यांचे सचिव, तर खन्ना यांची संविधान सभेचे उपसचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी राज्यघटनेची मूलभूत तत्व समाविष्ट असणारा उद्दिष्टांचा ठराव मांडला. हाच ठराव नंतर राज्यघटनेची प्रास्ताविक म्हणजे प्रियांबल बनलं. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत यावर चर्चा करण्यात आली, परंतु मुस्लिम लीग आणि भारतीय संस्थानांच्या सदस्यांना सामावून घेण्याच्या प्रक्रियेमुळे हा ठराव लागू करण्यास वेळ लागलेला आहे. बावीस डिसेंबर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस उद्दिष्टांचा ठराव जो आहे की जो तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला नेहरूंनी मांडला होता तो सर्वानुमते स्वीकारण्यात आला. तसंच संविधान सभेचा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आला. याच्यावरती अजून प्रश्न आला नाही बघा. संविधान सभेचा पहिला अर्थसंकल्प बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला सादर करण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला राष्ट्रध्वज स्वीकारण्यात आला. त्याचं डिझाईन जे आहे तर ते पिंगाली वेंकय्या आंध्र प्रदेश आहेत यांनी तयार केलं होतं. हंसा मेहता यांनी संविधान सभेत राष्ट्रध्वज सादर केलेला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि भारत आणि पाकिस्तान असे दोन वेगळी जी राष्ट्र आहेत तर ती स्थापन झालेली आहेत. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदी मसुदा समितीमध्ये ड्राफ्टिंग कमिटीची स्थापना करण्यात आली. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिला मसुदा सादर करण्यात आला आणि ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दुसरा मसुदा सादर करण्यात आलेला आहे. ओके, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या दिवशी संविधान स्वीकारण्यात आलं. संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कलम पाच, सहा, सात, आठ, नऊ, साठ, तीनशे चोवीस, तीनशे सहासष्ट, तीनशे सदुसष्ट, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एक्क्याण्णव, तीनशे ब्याण्णव, तीनशे त्र्याण्णव हे जी कलमं आहेत नागरिकत्व, निवडणुका, अंतरिम संसद, तात्पुरत्या आणि संक्रमणात्मक तरतुदी आणि संक्षिप्त नाव यासह काही तरतुदी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू करण्यात आल्या आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून राज्यघटना स्वीकारण्यात आलेली आहे. याचं कारण सव्वीस जानेवारीला एकोणीसशे तीस रोजी हा पूर्ण स्वराज दिन म्हणून साजरा करण्यात आलेला होता. त्याचं स्मरण म्हणूनच हा जो दिवस आहे तर तो स्वीकारण्यात आला आणि प्रजासत्ताक भारताची वाटचाल सुरू झाली आहे आणि हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. तर अशा रीतीनं हे होतं भारताच्या संविधान निर्मितीचे महत्त्वाचे टप्पे. तर त्याच्यातल्या डेज अँड डेट्स मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. कोणता टॉपिक किंवा कोणता घटक समजला नसेल तर तेही नक्की मला न विसरता सांगा. काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असेल माझ्यापर्यंत पण नक्की पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.